दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद इथं चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून करून पतीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथील इंदिरानगर झोपडपट्टी इथं गुरुवारी सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली. अशोक सदाशिव अंबिगर व एकोणपन्नास या व्यक्तीनं चारित्र्याच्या संशयावरून आपली पत्नी अंबिका अशोक अंबिगर वय चाळीस हिचा लोखंडी रॉडनं खून केला आणि त्यानंतर स्वतः लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी सिद्धव्वा महासिद्ध कोळी वय वीस यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार हे या घटनेची पुढील चौकशी करत आहेत. चारित्र्याच्या संशयावरून ही दुर्दैवी घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे.